हँडमेड sabiki साईज बघा कोकेरीची, फ्लोरोकार्बनची हँडमेड बनवलेली sabiki.
तर मित्रांनो, आत्ता आपण म्हाकलाची sabiki म्हणजे जे ऑक्टोपस म्हणतात, आपल्या इकडे सगळे रत्नागिरीला म्हाकुल म्हणतात, त्याची sabiki कशी बांधायची हे आत्ता आपण बघणार आहोत. आणि त्यासाठी सर्वप्रथम आपण घेतलेले आहे फ्लोरोकार्बन, बारीक फ्लोरोकार्बन आहे. आणि ही बघा, एवढ्या अंतरावरती मला गळ बांधायचा आहे. आता तेवढ्या अंतरावरती मी गोल करून घेणार आणि इथे मी साधी गाठ मारतोय. ही बघा, ही जी साधी गाठ आहे ना, ही इथे मी मारून घेणार आहे. का तर एवढं अंतर आपलं आहे ना, ते हललं नाही पाहिजे कुठे, बरोबर तेवढ्याच अंतरावरती घात झाली पाहिजे गाठ. त्याच्यानंतर त्याच्यानंतर इथे मी कशी गाठ मारतोय बघा, फक्त दोन लाईन आहेत ना, अशा करून घ्यायच्या आणि अल्टी पलटी मारत जायच्या. हे बघा, तीन चार चार वेळा तरी मारायच्या. हे बघा, मध्ये गॅप ठेवून अल्टी पलटी गेलेत. आता हा मधला गॅप आहे ना, त्या मधल्या गॅपमधून आपल्याला हा काढायचा आहे. काढल्यानंतर एकंदरी असं येईल आणि हे झाल्याच्यानंतर आपण टाईट करत जायचं. कधी पण ही not tight करत असताना पाण्याने किंवा ऑइलने ती ओली करून घ्या. जर ती ओली केली ना की एकदम टाईट बसते. हे बघा कशा प्रकारचे नॉट मारले.
आता ह्यातली एक लाईन आहे ना ती मी इथे कट करणार आहे आणि ह्याला मी गळ बांधणार आहे. आता इथून एवढ्या अंतरावरती मला दुसरी हे करायची आहे, मग काय करणार, इथे सुद्धा मगासारखंच करून घ्यायचं. एवढ्या अंतरावरती एक साधी नॉट मारून घ्यायची. ही झाली आपली साधी नॉट. त्यानंतर मगाशी जे केलं ना आपण अल्टी पलटी तशा करून घ्यायच्या लाईनी. अल्टी पलटी करून चार वेळा घेतलात की मग जी गाठ मारलेली आहे तो भाग त्याच्यातून काढून घ्यायचा मधल्या गॅपमधून. काढल्याच्या नंतर तिथे ती टाईट करत जायचं. अशी टाईट झाल्याच्यानंतर त्यातली एक कापून टाकायची. हे बघा दोन झाल्या. आता बरोबर तेवढ्याच अंतरावरती आपल्याला एवढ्याच अंतरावरती तिसरा गळ बांधायचा आहे. तिसऱ्या गळाला सुद्धा सेम तशाच पद्धतीने साधी गाठ मारून घ्यायची आहे. आपलं अंतर जिथे आहे तिथे साधी गाठ मारून घ्यायची आहे. साधी गाठ मारून झाल्याच्यानंतर पुन्हा अल्टी पलटी मारायच्या चार वेळा. अल्टी पलटी मारून झाल्याच्यानंतर त्यातून जे मगाशी केलं तसंच करायचं आहे. ही लाईन काढायची आणि मग ही तिथे टाईट करायची. टाईट करताना लक्ष ठेवायचा, एक जास्त एक कमी जास्त होते कधी कधी, मग ती कुठची टाईट ओढायची आहे ते लक्ष ठेवून बरोबर तशा ओढायच्या. Not tight झाल्याच्यानंतर त्याच्यातली एक लाईन कट करायची. या बघा तीन झाल्या. आता बरोबर तेवढ्याच अंतरावरती एवढ्या अंतरावरती पुन्हा एक मारणार. टोटल चार चार बांधणार आहे आणि त्याच्यानंतर पाचवी झीक प्लेट दाखवतो तुम्हाला कशी लावायची झीक प्लेट.
हे बघा, साधी गाठ मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पुन्हा तसंच आपण जसं केलं तसंच पलटी पलटी मारून घ्यायच्या चार वेळा. एक साईड कट करायची. आता ह्या टोटल चार झाल्या सेम अंतरावरती. हे बघा, इथे सिवल लावणार आहे आणि दुसऱ्या टोकाला स्नॅप लावणार आहे. एवढ्या अंतरावरती आता कट करणार. आता जी ही sabiki आहे त्याच्या एका टोकाला मी लावणार आहे स्नॅप, दुसऱ्या टोकाला लावणार आहे मी सिवल. स्नॅप टाकून घ्यायचा, त्याच्यानंतर दोन वेळा दोन फेरे मारायचे उलटे, आणि जिथे बेंड केलं आहे तिथून लाईन वर काढायची. हे बघा अशी, आणि इथेही हे बघा not tight झाली. स्नॅप, दुसरं टोकाला सिवल, एक दोन, आणि जिथून बेंड केले ना तिथून आत टाकून घ्यायची. मित्रांनो, ह्याच पद्धतीत आपण लीडर वायर पण बांधतो. हे बघा टाईट, इथे कट करणार आहे. एका साईडला सिवल, एका साईडला स्नॅप. हा बघा, आता हे जो सिवल आहे इथे जिग प्लेट लावणार आणि हा जो स्नॅप आहे तो आपल्या ब्रेड लाईनला येईल. बाकी हे चार गळ आणि याला जिग प्लेट असे टोटल मिळून पाच, एट ए टाईम पाच कोकेऱ्या लागू शकतात. तर हे बघा, हे आता मी बांधून घेतले. आता मी ऑक्टोपस घेतलेत आणि ह्या ऑक्टोपसला काय करायचं आहे माहिती आहे, सगळ्यात पहिले ऑक्टोपसला इथे होल मारायचं आहे. होल मारून झाल्याच्यानंतर ऑक्टोपस टाकून घ्यायचे आतमध्ये.
ग-, गरीने टोकाने होल मारायचा आणि इथे फ्लोरोकार्बनने दाबलं की ते आत जाते. एकदम सोपी आहे पद्धत. हे बघा, यामध्ये सर्वांमध्ये आत ऑक्टोपस टाकून घेतलेत. आता इथे आहे ना, इथे मी गळ बांधणार आणि त्या गळावरती हा ऑक्टोपस टाकणार. एवढी सोपी आहे ही. जर तुम्हाला गळ बांधता येत नसेल तर ही गळ कशी बांधायची बघून ठेवा. हा गळ आहे, हा मोनोलाईनला एकदम मी फ्लोरोकार्बनला स्ट्रेट पकडला आहे. तिथून ही बेंड करून घ्यायची. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच वेळा मी फिरवले गोल. त्याच्यानंतर जिथून बेंड केलं आहे ना तिथे आत टाकायची. आत टाकल्यानंतर ही लाईन हळू खेचायची, पुन्हा ही खेचायची, थोडी हळू खेचायची आणि इथे अशी बसवायची. ही बघा, ती सुद्धा ओली करून टाईट करून घ्यायची. आता इथे मी कट करणार आहे. त्यानंतर हा जो ऑक्टोपस आहे तो हा असा आतमध्ये टाकायचा. हा बघा, जेणेकरून माशाने पकडल्याच्यानंतर हुक त्याच्या तोंडामध्ये अडकतो. हे असे आता बाकीचे पण करून घेणार आहे.
एकदम स्ट्रेट पकडले, बेंड केली, त्यानंतर एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच वेळा फिरवून यामध्ये टाकून घेणार आहे. खालची लाईन ओढून टाईट करून घेणार. दोन गळ बांधून झालेत. आता तिसरा, स्ट्रेट पकडणार आहे. त्यानंतर एक, दोन, तीन, चार आणि पाच बेंड केले, त्याच्यातून काढून घेणार आहे. हळूहळू खालची लाईन ओढून टाईट करणार आहे. मित्रांनो, हे सर्व करत असताना कधीतरी हा हुक हा ना हातात जातो, त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी करताना एकदम सांभाळून करा. खूप जणांच्या हातात गेलेले आहेत हुक. टाईट करायचं बघा, तीन हुक बांधून झालेत. आता हा चौथा हुक, चार आणि एक पाच. साधी मासेमारी करताना तुम्ही त्यावेळी पण अशा प्रकारचेच हुक बांधा, पण ते थोडे टाईट करायला लागतात ओले करून. हे बघा, चारही हुक ऑक्टोपसच्या आतमध्ये टाकून झालेले आहेत. आता एक साईडला सिवल, दुसऱ्या साईडला स्नॅप. आता सिवलला जिग प्लेट आणि हा आपल्या ब्रेड लाईनला एका लाईनीत होणार आहे काम. पकड. बरोबर. अशा रीतीने जिग प्लेट लावून झालेली आहे. हे बघा, एक टोक स्नॅप, त्याच्यानंतर एका टोकानंतर तेवढ्या अंतरावरती ठराविक अंतरावरती एक ऑक्टोपस, त्याच्यात ठराविक अंतरावरती दुसरा, ठराविक अंतरावरती तिसरा, चौथा आणि लास्टला जे सिवल लावलं ना आपण त्याला स्पिटरिंग लावून जिग प्लेट लावून टाकली. म्हणजे मासा लागताना जिग प्लेटला पण लागतो आणि वरचे जे चार हुक आहेत ऑक्टोपसचे त्याला पण लागतो. टोटल पाच कोकेऱ्या ॲट ए टाईम लागतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.
हेमंत त्रिवेदी काप ॲट ए टाइम चार.